रविवार दिनांक दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन ते सहा वाजेपर्यंत विश्व हिंदू परिषद व बजरंग दल आयोजित सत्संग आयाम कार्यक्रम छत्रपती शिवाजी महाराज मंदिर, तळोजे मजकूर येथील भोईरपाडा येथे राबवण्यात आला. कार्यक्रमात दुपारी चार वाजता सत्संग सोहळा पार पडला. यावेळी शिवकालीन युद्धकला प्रशिक्षणाचे शिबिराचे प्रमाणपत्र मान्यवरांच्या हस्ते देण्यात आले. आमदार प्रशांत ठाकूर व माजी नगरसेवक हरीश केणी व यासोबत सुभाषजी लाडे, कोकण प्रांत सत्संग प्रमुख उपस्थित होते. सत्संग प्रमुख गुरुनाथ शामा मुंबईकर मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम पार पडला. सोबतच कार्यक्रम सर्व शिवप्रेमी व धर्मप्रेमींसाठी आयोजित करण्यात आला होता. सर्वांनी उपस्थित राहून या सत्संगाचे कार्यक्रमात उपस्थित राहून शोभा वाढवली व लाभ घेतला. पाहूया संदर्भात महाराष्ट्र छत्तीसचा रिपोर्ट.
गुरुनाथजी मुंबईकर यांच्या माध्यमातून श्री छत्रपती शिवाजी महाराज मंदिर ट्रस्ट या भोईरपाड्यातील परिसरामध्ये आज आपण सगळेजण पाहू शकतो की त्यांच्या खास आग्रहावरून माननीय आप्पा या ठिकाणी आलेले होते आणि त्यांच्या माध्यमातून आज आम्हा सर्वांना आशीर्वाद मिळाले. सन्माननीय महाराजांचा आणि बाबांचा आशीर्वाद या ठिकाणी आम्हा सर्वांना मिळतोय. जी वारकरी परंपरेतली मुलं आहेत, जी या ठिकाणी लाठीकाठीचं प्रशिक्षण घेणारे मुलं आहेत, या सगळ्यांनाच दादांच्या संस्काराची ओढ ही सातत्यानं असते आणि दादांच्या माध्यमातून जे मार्गदर्शन सर्वांना मिळतं त्याच्यामुळे येणाऱ्या कालावधीमध्ये अधिक चांगलं काम करण्याचा हुरूप हा आबालवृद्धांना मिळत असतो. तो आज त्यांच्यामुळे मला मिळाला. जन्मदिवसाच्या शुभेच्छा या प्रत्येकाला आनंददायी आणि ऊर्जादायी वाटतात, तशाच त्या मला मिळाल्या. मी याबद्दल त्यांच्या संपूर्ण परिवाराचं आणि त्यांच्याबरोबर आमचे सर्व सहकारी जे काम करतायत, मग त्याच्यावर सुभाषजी आहेत, संजयजी आहेत, सर्वांचंच मी या निमित्तानं मनापासून आभार व्यक्त करतो.
अ, सर, पंढरपूरचं वातावरण तयार करण्यात आलं होतं आणि तुम्ही अ, वारीसाठीचं नियोजन देखील या ठिकाणी अ, आळंदी पंढरपूरला दे- जाण्याचं नियोजन आश्वासन देखील या ठिकाणी दिलंय.
नाही, दादांच्या हे एक व्यक्तिमत्वाचंच वैशिष्ट्य आहे, अशी जादू आहे की ते समोरच्याला अगदी संमोहित करून टाकतात आणि सातत्यानं त्यांनी प्रत्येक लहानग्याला धर्माशी, परंपरांशी जोडलेलं आहे, आबालवृद्धांना त्यांनी जोडलेलं आहे आणि त्याचाच परि प्रचिती आपल्या सर्वांना आली.
काय म्हणणार?
निश्चितपणाने आमचे सर्व सहकारी जेव्हा केव्हा म्हणतील त्यावेळेला पंढरपूर वारीसाठी त्यांना जाण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही नियोजन करूच. धन्यवाद.
विश्व हिंदू परिषदेचे कुलाबा जिल्ह्याचे सत्संग प्रमुख म्हणून गुरुनाथ मुंबईकर अविरत कार्यरत आहेत. गावागावात सत्संग व्हावा. आज समाज व्यक्तिगत जीवनात, कौटुंबिक जीवनात असह्य तणावातून चालला आहे. या ताणतणावातून मुक्त करण्याचा एकच मार्ग आहे जो विश्व हिंदू परिषदेने सांगितला आहे. जिसको जीवन में मिला सत्संग है, उसे हर घडी आनंद ही आनंद आहे. ताणतणावातून मुक्त होण्यासाठी समाजाने, कुटुंबांनी सत्संगाशी जोडलं जावं. पण गुरुनाथ मुंबईकरांचं अजून विशेष कार्य स्वयंस्फूर्त जे आहे, आज आपण त्यांच्या घरात आलो असं वाटलं किल्ल्यावर आलेलो आहोत. ते महान शिवभक्त आहेत. त्यांची कन्या रणरागिणी प्रेरणा मुंबईकर, प्रतीक्षा मुंबईकर आपल्या वडिलांच्या मार्गदर्शनाने गेले दोन वर्ष आपलं हे तळोजा केंद्र ठेवून पंचक्रोशीच्या अगणित गावात हर घर घर जिजाऊ. आजच्या लव जिहादच्या सगळ्या घटना पाहता आमच्या सगळ्या मुलींनी लात मारू तिथे पाणी काढू, प्रतिकारक्षम झालं पाहिजे. कोणी जर विधर्मीय पुढे आला तर त्याला चोप दिला पाहिजे. म्हणून प्रशिक्षण वर्गातून त्यांनी गावागावात सुमारे गेल्या दोन वर्षात पाचशे ते सातशे मुलींना प्रशिक्षण दिलेलं आहे आणि हजारो गावात हर घर घर जिजाऊ अशा मुलींना सक्षम करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. गुरुनाथजी परिवाराचं विश्व हिंदू परिषदेच्या माध्यमातून हे जे काम आहे ते त्याच्याकडून प्रेरणा घेऊन आपणही सगळ्यांनी आपलं घर, आपला परिसर, आपलं गाव जागृत करण्याचा प्रयत्न करायचा. एवढंच मी यावेळेला सांगेन.
आमचे मित्र गुरुनाथ मुंबईकर यांची जी तळमळ समाजसेवेची आहे आणि आपला जो आज वातावरण जो ब बिघडलेला आहे त्यातून सुरक्षित कसं राहता येईल, स्वतः इतरांचं नाही पण निदान स्वतःचं संरक्षण कसं करता येईल ही त्यांची तळमळ आहे. आणि त्या दृष्टीने त्यांनी स्वसंरक्षण प्रशिक्षण चालू केलेलं आहे. त्यांची मुलगी आणि ते जीवाचं रान करून प्रयत्न करतायत, पण समाज पाहिजे तशी साथ देत नाही आणि समाजाने त्यांची दखल घेऊन निदान आपा आपल्या मुलींना तरी निदान सक्षम बनवावं अशी एक त्यांची तळमळ आहे आणि अशी मलाही मनापासून वाटते. एवढं. रामकृष्ण हरी.
निश्चित स्वराज्य सामाजिक संस्था असेल किंवा स्वराज स्वराज्य मावळा प्रतिष्ठानच्या माध्यमातून तरुण तरुणींना आत्ताची काळाची पावलं ओळखून जे स्वसंरक्षण प्रशिक्षण या ठिकाणी दिलं गेलं, हे सातत्यानं उपक्रम ते करत आहेत. तर हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आत्ताच्या काळामध्ये मुली असुरक्षित झालेल्या आहेत आणि यामुळेच मुलींना खऱ्या अर्थानं सशक्त बनवायचं असेल तर स्वसंरक्षण प्रशिक्षणाची आवश्यकता आहे. आणि या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिरामध्ये खरं तर हा आदर्श आपण सर्वांनी तरुणांनी तरुणांनी घेतला पाहिजे आणि स्वतः सक्षम हो झालं पाहिजे. स्वतःचं रक्षण आणि स्वतःच्या परिवाराचं पर्यायानं हिंदू धर्माचं रक्षण करण्याचे दायित्व आपल्या सगळ्यांवर आहे. त्यामुळे आपण प्रशिक्षित व्हायला पाहिजे.